Nutan's fashion and lifestyle या चॅनलमध्ये सर्व मैत्रिणींचे खूप खूप स्वागत. सणावारात, लग्न समारंभात नेसण्यासाठी काठपदराच्या फॅन्सी डिझायनर साड्या या हव्याच आणि सध्या तर काठपदर साड्यांची भुरळ तरुणींपासून अनेक तारकांमध्येही पाहायला मिळते. अनेक अभिनेत्री कार्यक्रमांना जाताना काठपदर पैठणी साडी नेसण्याला प्राधान्य देताना दिसतात. आजच्या या व्हिडिओमध्ये सध्या फॅशनमध्ये असलेल्या पैठणीचा एक नवीन आणि फॅन्सी पॅटर्न पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. सध्या अशा ब्युटिफुल सॉफ्ट सिल्क गोल्ड जरी पैठणी साड्या खूपच फॅशनमध्ये आहेत. पैठणीची युनिक डिझाईन हीच पैठणीची खरी ओळख. सध्या पैठणीमध्ये नवनवीन फॅन्सी डिझायनर पॅटर्न पाहायला मिळत आहेत. या साड्या कॉन्ट्रास्ट डिझायनर जरी वेविंगमध्ये असून संपूर्ण साडीवर नथ मीना बुट्टी पाहायला मिळते. या साड्या कॉन्ट्रास्ट डिझायनर जरी वेविंगमध्ये असून संपूर्ण साड्यांवर नथ मीना बुट्टी असल्याने या साड्यांना फॅन्सी लुक मिळालेला आहे. मोती colour, lavender colour, baby pink colour, Rama colour असे न्यू आणि ट्रेंडिंग कलर या साड्यांमध्ये पाहायला मिळतात. ज्यांना पारंपरिक डिझाईनची पैठणी आवडत नाही त्यांनी अशा डिझायनर पैठणी साड्या ट्राय करायला काहीच हरकत नाही. या साडीची किंमत एक हजार सातशे रुपये आहे. अशा सेमी पैठणी साड्या दिसायलाही सुंदर दिसतात आणि बजेट फ्रेंडलीही असतात. त्यामुळे सेमी पैठणी साड्यांची मागणी मार्केटमध्ये सर्वाधिक आहे. पैठणी साडी ही मुळातच सुंदर असते, त्यामुळे त्यावर भडक मेकअप किंवा भारदस्त दागिने घालण्याची मुळीच गरज नसते. नाजूकसे कानातलेही यावर खूपच उठावदार आणि सुंदर दिसतात. जर तुम्हाला सेमी पैठणीमध्ये नवीन आणि फॅन्सी सध्याची ट्रेंडिंग साडी घ्यायची असेल तर या नट डिझाईनची पैठणी साडीमध्ये तुम्ही नक्की इन्व्हेस्ट करू शकता. खूपच सुंदर दिसते. असेच नवनवीन व्हिडिओ पाहायचे असतील तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या मैत्रिणींमध्ये देखील शेअर करा. चला तर मग अशाच व्हिडिओमध्ये पुन्हा भेटू.